नमस्कार. प्रेमाचा आठवडा सुरू आहे सध्या. आपणही बोलूया प्रेमावर थोडंसं काहीतरी. आपल्याकडे तर एक सुंदर असं पूजनीय उदाहरण आहे प्रेमावर. तिचं नाव त्याच्या आधी, तिचं नाव त्याच्या आधी, कहाणी नव्हती त्यांची इतकी साधी, कहाणी नव्हती त्यांची इतकी साधी. गुंतागुंत होती ती भावनांची, गुंतागुंत होती ती भावनांची, बेडी नव्हती कुठल्याही बंधनाची, बेडी नव्हती कुठल्याही बंधनाची. अनामिक ओढ होती भक्ती होती, अनामिक ओढ होती भक्ती होती, बासुरीच्या सुरात प्रीत अडकली होती, बासुरीच्या सुरात प्रीत अडकली होती. मिळवण्याची जिद्द नव्हती हट्ट नव्हता, मिळवण्याची जिद्द नव्हती हट्ट नव्हता, निस्वार्थ सहवासाचा ध्यास तो होता, निस्वार्थ सहवासाचा ध्यास तो होता. दूर ती त्याच्यापासून कधीच नव्हती, दूर ती त्याच्यापासून कधीच नव्हती. समर्पणात मोहरली त्यांची कीर्ती, समर्पणात मोहरली त्यांची कीर्ती. देवांचा देवही असा झुरला, पण देवांचा देवही असा झुरला, नियतीने डाव कसा मांडला, नियतीने डाव कसा मांडला. दरवळला तोच तिच्या श्वासात, दरवळला तोच तिच्या श्वासात, पण कृष्ण नव्हता हो राधेच्या नशिबात, पण कृष्ण नव्हता हो राधेच्या नशिबात. जरी आज हे सत्य आहे, जरी आज हे सत्य आहे, प्रेम एक ते अद्वैत आहे. जरी आज हे सत्य आहे, प्रेम एक ते अद्वैत आहे.